बातमी शिंदेच्या शिवसेनेचे वादग्रस्त आमदार संजय गायकवाड यांचे उचलली जीप आणि लावली टाळ्याला ही तंतोतंत लागू होत असेल तर ते आमदार संजय गायकवाड गायकवाडांनी काहीतरी बोलावं आणि त्यातून नवा वाद जन्माला यावा हे दर आठवड्याला घडतय आता तर त्यांनी थेट उभाटाचा बाप काढल्यानं नवा ताप झालाय नेमकं काय घडलं चला पाहूयात माझी कॉपी करणारे हे जमणार ठाकरे रक्तानं उद्धव साहेबाचे वडील आहेत पण लाखो बुलढाण्यात ला ठाकरेंच्या शिवसेनेनं रविवारी केलेलं हे आंदोलन आमदार संजय गायकवाडांची केलेली ही नक्कल ज्या प्रकारे गायकवाडांनी आमदार निवासातील कॅन्टीन चालकाला मारहाण केली त्याच पद्धतीनं ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी प्रात्यक्षिक दाखवणारा जिवंत देखावा सादर केला अगदी गायकवाडांसारखाच टॉवेल गुंडाळून आणि बनियान घालून मात्र ही नक्कल गायकवाडांना चांगली झोंबली त्यांनी थेट उबाठाचा बापच काढला या पहिली गोष्ट तर या विरोधी पक्षाला महाराष्ट्रात काही काम शिल्लक राहिले नाहीये रिकामच विरोधी पक्ष राहिलेला आहे लोकांच्या प्रश्नावर त्यांनी बोललं पाहिजे शेतकऱ्याच्या प्रश्नावर बोललं पाहिजे बेरगाज बोललं पाहिजे विरोधी पक्षाचं ते काम असतं पण केवळ विरोधाकरता विरोध करायची भूमिका महाराष्ट्राला सगळ्या विरोधी पक्षाची आहे आणि माझी कॉफी करायला त्यांना दहा जन्म घ्यावं लागतील माझी कॉफी मी ओरिजिनल आहे माझी कॉफी करणं हे उबाठाच्या बापाला जमणार नाही आता उबाटाचा बाप कोण हे संजय गायकवाडांना समजू नये उद्धव ठाकरेंचे रक्ताचे बाप आणि महाराष्ट्रातल्या तमाम शिवसैनिकांचे बाप एकच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे त्यामुळे गायकवाडांच्या या वक्तव्यावर ठाकरेंच्या नाराजी व्यक्त केली असे जे लोक आहेत तेच एकनाथ शिंदे यांच्या गटामध्ये मिळाल्यामुळे एकनाथ शिंदेची सुद्धा अधोगती व्हायला लागलेली आहे संजय गायकवाड यांनी ज्या पद्धतीने काल बरळ उखलेली आहे या संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेने ऐकलेली आहे पाहिलेली आहे त्यामुळे त्यांना महाराष्ट्रातली जनता त्यांचा बाप त्यांना दाखवून देईल असं मला वाटतं दरम्यान या वादानंतर चोवीस तासातच आमदार संजय गायकवाड यांनी टर्न घेतला माझ्या शब्दाचा विपर्यास केला गेला उद्धव उत्था ठाकरेंना नाही तर उबाठाच्या कार्यकर्त्यांना उद्देशून मी ते विधान केलं अशी सारवासारव त्यांनी केली महाराष्ट्रात आणि देशात महाविकास आघाडीच्या लोकांनी महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या भारतीय जनता पक्ष आणि महायुतीतल्या आमदारांच्या विरोधामध्ये आमदारांच्या विरोधामध्ये प्रतिकात्मक आंदोलनं केले त्यामध्ये आपण मला प्रश्न विचारला की आपल्याबद्दल आपल्या मतदारसंघात सुद्धा आपलं बॉक्सिंग मारतानाचं एक प्रतिकात्मक आंदोलन केलं त्यावर मी तुम्हाला हे उत्तर दिलं की माझे प्रतिकात्मक आंदोलन करण्याची उभटाच्या कार्यकर्त्यांच्या बापाची अवकात नाही का उभटाच्या कार्यकर्त्यांच्या बापाची अवलाद नाही हे माझे शब्द आहेत तुम्ही डायरेक्ट बाळासाहेबांचं नाव करून टाकलं एवढ्या कुठे शब्दाचा विपरच करत असतात का बाळासाहेब ठाकरे हे रक्तानं उद्धवसाहेबाचे वडील आहेत पण लाखो बालनातल्या तमाम आमच्या सैनिकांचे पण ते बाप आहेत संजय गायकवाड आणि बाद हे गेल्या काही वर्षात समीकरणच बनलंय त्यांनी तोंड उघडलं की नवा वाद जन्माला येतो आज ज्याच्या घरातला माणूस मरतो ज्याच्या घरात जीव जातो त्याला समजतं की आमचा करोना करोना काय आणि म्हणून माझं भाजपच्या लोकांना आव्हान आहे की तुम्हाला तुमच्या जर मला जर करोनाचे जंतू जा सापडायचं तर मी देवेंद्र फडणवीस तोंडातून कमून टाकले असते भुजबळ सरकारमध्ये राहून माझ्या मुख्यमंत्र्यांना विरोध करून जर मराठा समाजाच्या विरोधामध्ये भूमिका घेत असतील तर माझं मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे की याच्या कमरामध्ये लाद घालून याला मंत्रिमंडळा देऊ शकत नाही फक्त दारू मटन पैसे अरे दोन दोन हजार पाच हजार याच्या या राहुल गांधी हे जे शब्द बोलना कि आमाला माजा जी माजा हो बोलला की आम्हाला आरक्षण संपवायचं आहे माझं आव्हान आहे की या राहुल गांधीची जो जीप छाटेल त्याला अकरा लाखाचं बक्षीस मी माझ्या वतीने त्या ठिकाणी देईल तुम्हाला जगामध्ये टिकायचं असेल तर सगळ्या भाषा अवगत आल्या पाहिजे मग छत्रपती संभाजी महाराजांनी सोळा भाषा शिकले मग ते मूर्ख होते संजय गायकवाड हे सत्ताधारी पक्षाचे आमदार त्यामुळे त्यांनी बोलताना जबाबदारीनं बोललं पाहिजे जबाबदारीनं वागलं पाहिजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेनी सुद्धा त्यांचे कान टोचलेत पण तरीही वादांची मालिका सुरूच आहे संदीप वानखेडे पुढारी न्यूज बुलढाणा